गणेशोत्सव हा खरं तर संपूर्ण भारतभर साजरा केला जातो आणि हिंदू धर्मातील खूप महत्वाचा सण मानला जातो आणि त्यामुळेच गणेशोत्सवासाठी संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत खूपच उत्सुकता पाहायला मिळते. विशेषतः जसे मुंबईमध्ये जे आहे तिथे अनेक मोठे मंडळ जे आहेत ते गणेशोत्सव साजरा करतात. त्यातलाच एक महत्वाचा गणेश मंडळ आहे ते म्हणजे लालबागचा राजा. आणि आता सध्या आपण तिथेच आहोत, लालबागच्या मार्केटमध्ये आपण आहोत. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे अत्यंत गर्दी तुम्हाला पाहायला मिळत असेल, कारण इथे लालबागच्या मार्केटमध्ये जे आहे ते गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या सामानाची खरेदी करण्यासाठी गिऱ्हाईक या ठिकाणी जमलेले आहे. त्याचबरोबर अनेक सजावटीचे सामान, घरी लागणारे पूजेचे सामान, साहित्य यासाठी खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर मिठाई देखील, मिठाई, हार या सगळ्याच सामग्रीची खरेदी करण्यासाठी लोक इथे जमलेले आहेत आणि त्यामुळे एक वेगळी उत्सुकता, एक वेगळा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो. आणि त्यामुळे आपण थेट काही ग्राहकांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांना इकडे खरेदी करताना किंवा गणेशोत्सवाबद्दल नेमकी त्यांची भावना काय आहे. नमस्कार मॅडम, आता सध्या गणेशोत्सव येतोय, तुम्ही सुद्धा खरेदी करण्यासाठी आलेला आहात, तर काय नेमकी उत्सुकता आहे? लालबाग मध्ये आला तुम्ही, लालबागच्या ठिकाणी तुम्ही नेमकं राहता कुठे? आणि लोअर परेलला, म्हणजे लालबागच्या जवळपासच तुम्ही राहता.
आम्ही लोअर परेलला राहतो.
तर तुम्हाला ही उत्सुकता, हा उत्साह लोकांमध्ये दरवर्षी पाहायला मिळत असेल, काय भावना आहे?
हो, खूप सुंदर वाटतं हे सगळं बघून आणि खरोखर इथला लालबागचा राजा अगदी सगळ्यांना भरभरून पावतो आणि सगळ्यांना आनंद देऊन जातो, हीच हे आहे आणि दरवर्षी अशीच इथली भरभराट होत राहो हीच देवासमोर इच्छा आहे.
नक्कीच. तुमची गणेशोत्सवाची तयारी आता सध्या कशी चालू आहे? काय
आमचा तर गणेश उत्सव गावी असतो, त्याच्यामुळे आम्ही गावी जाण्यासाठी सगळी इथे तयारी करण्यासाठी येतो. अगदी खरेदीपासून सगळं आमचं इकडेच असतं, त्याच्यामुळे
नक्कीच. लालबागचा राजा वगैरे याबद्दलची तुमची भावना काय? इथला उत्साह, इथल्या लोकांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की इथला उत्साह?
इथला उत्साह तर अगदी 100 पट्टीपेक्षाही जास्त असतो आणि आम्ही दरवर्षी अगदी गावी जरी आमचा गणपती असला तरी पण विसर्जनाला नक्की आवर्जून आम्ही इकडे येतो आणि म्हणजे अगदी अख्ख्या सगळ्या भारतभर हा एकमेव असा सण आहे जो सगळ्या हिंदू धर्माला एकत्र जोडून ठेवतो.
नक्कीच नक्कीच. तुम्हालाही गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तर तुम्ही बघितलंय की लोकांचा आनंद आहे. काही लोक मुंबईत साजरा करतात, काही लोक गावी साजरा करतात, मात्र लालबाग परळ या ठिकाणी राहणारी लोक गणपतीच्या गणेशोत्सवाच्या दरम्यान जरी भेटला नाही तरी गणपतीच्या विसर्जनाच्या वेळेस नक्की या ठिकाणी येतात, हजेरी लावतात. नमस्कार मावशी, आता सध्या गणेशोत्सव येत आहे, लालबागला आहात, तर कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं.
तुम्ही लालबागच्या गणरायाबद्दल काय सांगाल?
छान आहे.
तुम्ही येता दरवर्षी इथे?
हो.
तर लोकांचा आनंद तुम्ही पाहू शकता, भले शब्दात जरी व्यक्त करता येत नसेल तरी लालबागचा राजा म्हटल्यावर चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल येते. नमस्कार काकू, काय सांगाल तुम्ही लालबागच्या राजाला आलात, खरेदी करायला आलात का गणेशोत्सवाची?
नमस्कार. काय नाही, एकदम छान वाटतंय. गणपतीचे दिवस आले का एकदम मस्त माहोल असतो.
बरं, लालबागच्या राजाबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय विचारूच नका लालबागच्या राजाबद्दल, कारण मी आतापर्यंत जे नवस केले ते माझे पूर्ण झालेले आहेत. एकदम मस्त.
अच्छा, म्हणजे तुम्हाला नवसाला पावतो लालबागचा राजा.
हो हो.
आणि मग तुमच्या घरी कशी तयारी असते लालबागच्या गणपतीच्या वेळेस?
आमच्या घर काय तयारी काय आमच्या समोरच आहे, त्यामुळे आम्हाला इथे दर्शन घ्यायची गरजच नाही पडत, कारण आमच्या दारातूनच जातो राजा.
अच्छा, तुम्हाला तर थेट दर्शन मिळत असेल
एकदम मस्त आहे. हो, आणि आमच्या बाहेर पण लालबागच्या राजाचा फोटो लावलेली आहे मोठी एकदम.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच लोकांना या गोष्टीचा आनंद आहे.
हा. हा.
तुम्ही पाहू शकता की इथे खरेदीसाठी लोक जमलेले आहेत. अनेक ठिकाणी लोक वेगवेगळ्या प्रकारे, आता गणपती येणार म्हटल्यानंतर महिलांची एक वेगळी लगबग या ठिकाणी असते. कारण लगबग यासाठी असते कारण घरात बनणारा प्रसाद म्हणा, त्यासाठी त्यांना घरातली तयारी करावी लागते, त्याचबरोबर स्वतः तयार व्हावं लागतं कारण घरी पाहुणे येणार असतात, गणराया येणार असतात आणि त्यामुळे अगदी नटून थटून स्त्रिया ज्या आहेत घरातल्या त्या या ठिकाणी घरात आपल्या सजण्यासाठी लागणारे कपडे म्हणा, वाण म्हणा, गणपतीला लागणारे वाण म्हणा, वेगवेगळे अशा अनेक प्रकारची तयारी महिलांना विशेषतः करावी लागते आणि त्यासाठी त्या इथे खरेदीसाठी जमलेल्या आहेत. त्यांचा एक वेगळ्या चेहऱ्यावरचा आनंद आहे. आपण काही व्यापाऱ्यांशी देखील बोलूया की त्यांची इथे काय कशा प्रकारे त्यांची हे येतात. नमस्कार सर, मैं अभी फिलहाल गणेशोत्सव है, लालबाग में आपका दुकान है, किस तरीके से तैयारी है, कैसी चल रही है आपकी तैयारी?
अच्छी चल रही है.
कैसे अभी रिस्पांस कैसा है? अभी आपका तो दुकान जैसे महिलाओं से संबंधित है, तो कैसे लग रहा है कि लोग यहाँ पर आते हैं, कितने प्रतिशत, मतलब कितने ज्यादा गर्दी यहाँ पर आती है?
यहाँ पर बहुत गर्दी होती है.
अभी फिलहाल कैसे चल रहा है?
अभी अच्छा चल रहा है.
ओके, आपण आणखी काही लोकांशी विचारूया की त्यांच्याकडे कशी तयारी चालू आहे. नमस्कार काकी, कुठे राहता तुम्ही?
लालबागला.
लालबागलाच राहता.
तावरीपण. हा,
आता सध्या गणपती आणि गौरी गणपती देखील येणार आहे, तर तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारची उत्सुकता आहे तुमच्यामध्ये?
नाही, गर्दी खूप आहे, जरा शिस्तीत सगळं झालं तर बरं पडेल. सिनियर सिटीजनला फार हे पडतं ना, आणि तो डीजे लावतात ते धडधड धडधड.
अच्छा,
मग आमच्यासारख्यांना किंवा हार्टचा ज्यांना त्रास आहे ना, तर ते म्हणजे थोडं स्वरूप वेगळं स्वरूप होत चाललं आता या गणेशोत्सवाचं.
हा,
देवाचं जे पावित्र्य आहे ते टिकायला पाहिजे, ते त्या तर्फेने करायला तसं करायला पाहिजे ना, असं मी म्हणते.
कुठेतरी कल्चर जो आहे, ज्या कुठेतरी आपली परंपरा जी आहे, जे संस्कृती आहे ती कुठेतरी वेस्टर्नाइज होते, ती जपली पाहिजे आपली जो जुनी परंपरा असते मला म्हणायचं.
जपली पाहिजे, हा, हेच म्हणतात. हो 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 हो, ती जुनी परंपरा आहे ती जपली पाहिजे. हे वेगळं स्वरूप मिळत चाललंय, कुठल्या कुठे ह्याचं होतंय ना स्वरूप हे होतंय. ते पहिली परंपरा होती जे शांततेने, स्वस्थतेने, सात्विकतेनेच व्हायला पाहिजे. धागड धिंगा नको. गणेशोत्सव देवाचं म्हटलं की हा, असं आहे.
बरं, मग आता गणेशोत्सव म्हटल्यानंतर आता मुंबईत विशेषतः मोठमोठे मंडळ तयार झाले, एका प्रकारे कॉम्पिटिशनचं माध्यम झालंय.
माध्यम, हो हो हो, खूप कॉम्पिटिशन. त्याचं कसं त्याच्यापेक्षा आपण करावं. मूर्ती पण फार मोठ्या उंच उंच होत चालल्या आहेत. खरी छोटी मूर्ती सुबकता, सुरक्षितता सगळी असते. ते सगळे दिवसेंदिवस म्हणजे सगळं कुठेतरी नाहीसं होत चाललेलं आहे, स्वरूपच बदललेलं आहे. तर आम्हाला असं वाटतं, पण ते आता आवाक्याच्या बाहेर सगळं गेलेलं आहे. मोठमोठी मंडळं, पावला पावलावर मोठमोठी मंडळं, ठराविकच ठिकाणी असलं की ते बरं पडतं ना, असं आहे.
आता लालबागचा राजा म्हटल्यानंतर त्याच्यासाठी तुमच्या काय भावना आहेत किंवा एकंदरीत गणेशोत्सवासाठी तुमच्या काय भावना?
हा, नाही, लालबागच्या राजाचं काय मीडियाने फार ते मोठं हे केलं, त्याच्यामुळे. आणि शिस्तीत झालं असतं तर फार छान झालं, शांतपणे शिस्तीत असं झालं असतं तर खूप चांगलं झालं असतं. गर्दी खूप वाढली आहे,
वर्षानुवर्ष ही गर्दी वाढताना दिसते.
कितीतरी प्रमाणात, केवढ्या तरी प्रमाणात हे सगळं वाढलंय.
आता तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही लालबागला राहता, तर तुम्हाला कशा प्रकारे त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा?
गर्दीचा त्रास होतो, डीजे वाजतो, पिपाण्या वाजवत मुलं रात्रीची जातात, रात्रीची खूप तो गोंधळ असतो, ते ह्या सगळ्याचा त्रास होतो.
म्हणजे खरं तर संस्कृती.
शिस्तीत व्हायला पाहिजे, शिस्तीत व्हायला पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे.
धन्यवाद. तर तुम्ही पाहू शकता की लोकांच्या मनात गणपती किंवा गणेशोत्सवाबाबत खूप पवित्र भावना आहे, मात्र कुठेतरी ह्या सगळ्या उत्सवाचं कुठेतरी खूप जास्त मॉडर्नायझेशन होत आहे आणि त्यामुळे इतर कुठेतरी आपली परंपरा कुठेतरी विसरत चाललेत लोक, असेही काही लोकांच्या भावना आहेत. मात्र तरीही गणेशोत्सवाबाबतीत त्यांची जी उत्सुकता, जी भावना आहे, जी सकारात्मक भावना आहे ती मात्र कायम आहे. नमस्कार ताई, काय खरेदी करण्यासाठी आला?
मसाले.
आता सध्या गणपती येणार आहे, त्यासाठी तयारी आहे का?
होय होय.
मग काय वाटतं, आता गणपती येतोय, तुम्ही कुठे राहता नक्की?
लालबागलाच.
म्हणजे लालबाग मध्येच राहता आणि आता लालबागचा राजा येणार आहे, काय नेमकी भावना आहे आणि लालबागच्या राजाबद्दल तुमची काय भावना आहे, काय सांगा?
खूप खूप म्हणजे इतकं गणपती येणार म्हणून इतका उत्साह आहे सगळीकडे, आणि त्यात लालबागचा राजा म्हणजे खूप वर्षापासूनच्या एकदम.
तुम्ही त्या थेट डोळ्यांनी बघता, कसं वाटतं तुम्हाला हे एकंदरीत वातावरण, जिथे माणसं येतात, गर्दी?
होय. लालबागसारखं वातावरण मुंबईत पूर्ण कुठेच नाही मिळणार, इतकं सुंदर वातावरण कुठेच मिळणार नाही.
नक्की. तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे गणपती?
आमची चालू आहे, घरात कलर वगैरे कलर काम चालू आहे, खूप जोरात तयारी चालू आहे.
फुल तयारी मस्त,
गिराईक वगैरे आ रहे हैं आपके? अभी गर्दी वगैरह हो रही है?
एकदम जाम गर्दी, एकदम फुल गर्दी.
घरात प्रसाद बनणार, जेवण बनणार, पाहुणे येणार म्हटल्यानंतर जेवण बनणार, त्यामुळे अनेक प्रकारचे मसाले म्हणा, गोळाधोडाचं, मोदक बनल्यानंतर मोदकाचं सामान देखील घेण्यासाठी या ठिकाणी लोक येतात आणि व्यापाऱ्यांची आहे ती यावेळेस फार मोठी चंगळ असते. आता आपण थेट व्यापाऱ्यांशीच बोलूया की त्यांची काय नेमकी प्रतिक्रिया आहे. नमस्कार काका, काय सांगाल?
बोला, काय सांगू?
आता गणेश उत्सव सुरू आहे, कसे वातावरण तर चांगलं आहे, पण मात्र तुमची तयारी कशी चालू आहे आता?
सुंदर वातावरण आहे, जोरदार, काय प्रॉब्लेम नाही. लालबागवाले जोरदार असतात.
अच्छा, आणि मग गिराईक वगैरे कसं आता?
आता अजून गिरायकाला वेळ आहे. आफ्टर नॉर्मली गोकुळ अष्टमी नंतर जरा गिऱ्हाईक सुरू होतं, लोक खरेदीला लागतात. आता आता आम्ही गोळ्या भरल्यात बंदुकीत, आता गोळ्या चालू होतील मारायला.
मोदकाचं साहित्य देखील तुम्ही विकता का?
हे बघ, मोदक पीठ आमचं फेमस आहे आणि खूप विकतो आम्ही आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवतो. बेसिकली लोक खास म्हणजे खामकरांच्या, अशोक खामकरांचे दुकान आहे. आमची टॅगलाईन बघ काय. नाही नाही, टॅगलाईन बघ. नाही, आम्ही ते तसं लोक त्याच्याकरता येतात. हे घे, हे घे, खाऊन घ्या, खाऊन घ्या, आम्ही बनवलंय.
तर आपण बघू शकतो की तयारी मात्र व्यापाऱ्यांची देखील जोरात चालू आहे आणि गिराईकांची देखील जोरात चालू आहे आणि अशा प्रकारे ही तयारी, हा उत्साह असाच कायम राहावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. तर सध्या आपण आहोत आता चिवडा गल्लीत लालबागच्या. आता खरं तर उत्सव, कुठलाही उत्सव असेल, कुठलाही सण असेल तर चिवडा गल्लीत देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते, कारण चिवडा गल्लीत अनेक प्रकारचे फरसाण वगैरे मिळतात. खरं तर खूप वैविध्यपूर्ण आणि त्याचबरोबर एक उत्तम दर्जाचे फरसाण जे आहेत, अनेक प्रकारचे चिवडा फरसाण या ठिकाणी मिळतात. लाडू, मिठाई अशा अनेक प्रकारचे मिळतात. त्यामुळे खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी फरसाण खरेदीसाठी येतात. अगदी उत्तम दर्जाचे आणि अगदी व्हरायटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी फरसाण आणि चिवडा या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यामुळे लोक प्रचंड गर्दी करतात. तर खरं तर गणपतीला आता अवकाश असल्यामुळे लोक फार दिसत नाहीयेत, मात्र ऐन गणेशोत्सवाच्या वेळेस या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते आणि गिराईकांची तुंबड या ठिकाणी जमलेली असते आणि त्यामुळे इथे देखील वेगळा उत्साह असतो ह्या गल्लीत देखील. तर चिवडा गल्ली म्हटल्यानंतर हा लालबागचा एक खूपच सुप्रसिद्ध असं ठिकाण आहे आणि त्यामुळे लोक नक्की इथे चिवडा, फरसाण आणि मिठाई घेण्यासाठी येतात. सध्या आपण पाहू शकतो इकडे ना शेडग्याची भाजी हा प्रकार आहे आणि त्याचबरोबर अळूचे पानं देखील पाहायला मिळतात. त्याच्या खरेदीसाठी काही लोक आलेले आहेत. नेमकं याचंही काय महत्व आहे हे देखील आपण जाणून घेऊयात. तुम्ही नमस्कार ताई, तुम्ही या गोष्टी घ्यायला आलात, शेवग्याची भाजी, शेडग्याची भाजी आणि अळूची भाजी, काय सांगाल याचं महत्व काय
हे ऍक्च्युली मला इतकंच माहिती आहे की हे ना जन्माष्टमीच्या दिवशी करतात, म्हणजे शेवग्याची भाजी, आपले शेवगा असतो ना तो, तर ते शेवग्याची भाजी जन्माष्टमीला करतात.
आणि त्याचं काय वैशिष्ट्य, म्हणजे याच दिवसांमध्ये करताना भेटतात?
वैशिष्ट्य असं माहिती नाहीये, पण माझ्या सासूबाईंनी सांगितलं तितकंच की हा ही जन्माष्टमीला करतात म्हणून, आणि ही शरीरासाठी पण चांगली असते. ओके.
पण या ठिकाणी शेडग्याची भाजी आणि अळूची पानं या गोष्टींसाठी देखील खरं तर गणेशोत्सव वगैरे किंवा कुठल्याही विशिष्ट सणाच्या वेळेस आहे ना कुठल्याही विशिष्ट भाज्यांना जास्त महत्व असतं आणि त्याच्या मागेही काहीतरी वैज्ञानिक कारण असतं. आणि त्याचप्रमाणे जन्माष्टमी म्हणा किंवा आता गणेशोत्सव आहे तर यासाठी देखील शेडग्याची पानं किंवा अळूची पानं घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी ग्राहकांची दिसते. काय वाटतं, खरेदी करायला आला इकडे? एकतर कुठे राहताय पहिलं?
मी राहायला गिरगावात आहे, गोलदेवळला.
इकडे आलाय
इथे हा ऍक्च्युली काय घरच्या गणपतीसाठी एक शॉर्ट तलवार, त्रिशूळ, लहान लहान गोष्टी त्या घ्यायच्या होत्या आणि लालबागचा मार्केट फेमस आहे त्यासाठी म्हणून मी इथे आलो घ्यायला, खरेदी करायला.
लालबागच्या राजासाठी
दरवर्षी बरं वाटतं, गर्दी असते भक्तांची, इथे गर्दी असते, इथे जायला चालायला जागा नसते, मजा येते लालबागच्या राजाला यायला.
कसं वाटतं? तुमची घरची तयारी कशी कुठपर्यंत आली आता गणपती?
आता मूर्ती तर रेडी आहे, आता बाकी तर किरकोळ डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे, गणपतीची तयारी करायची आहे, तेवढंच बाकी आहे.
इथे कुठे साधारण काय काय मिळतं, तुला काय कल्पना आहे काय?
आता कल्पना म्हणजे अख्खं मार्केटच आहे. इथे पण सहेली म्हणून दुकान आहे, तिकडे घरच्या गोष्टी म्हणजे डेकोरेशनसाठी लागणाऱ्या गोष्टी भेटतात. परत गणपतीसाठी आपल्याला बिगबाळी वगैरे लागते, ते आतमध्ये भवानी आर्ट म्हणून आहे शॉप, तिकडे आता मी स्वतः तिकडेच चाललो आहे. मला 2-3 दुकानं बोलले की तिकडे भेटतं गणपतीचे शॉर्ट्स, जे लहान मोदक झाले ते सगळं, त्या गोष्टी तिकडे भवानी आर्ट म्हणून दुकान आहे तिकडे भेटतं.
अच्छा, आणि मिठाई वगैरे?
मिठाई तर ऑलरेडी सगळीकडे फेमसच आहे, जिथे जाल तिकडे फेमस आहे.
अच्छा, आणि मग आता तुला गणपती लालबागचा राजा येणार तर दर्शनासाठी येणार आहेस का? लालबागच्या राजाबद्दल तुला काय भाव आहे?
लालबागचा राजा आहे देवच आहे. आता जसा घरी पण गणपती बसतो तोच आपण गणपतीच आहे. असं स्पेशल फिलिंग येते राजाला यायचं म्हणजे एक वेगळी फिलिंग असते की सकाळी लवकर उठा, लाईनीत उभं राहायचं आपल्याला. भले आता 2-3 मित्र असतात त्यामुळे होऊन जातं लवकर दर्शन, पण तरी पण राजाला बघायला यायचं म्हणजे इथे सोबत मग चिंतामणी आला, गणेश गल्ली आले, सगळे गणपती एकत्र बघून घ्यायचे. मग
ओके, आणि मग किती मजा करता तुम्ही लोकं?
मजा म्हणजे आता कॉलेजचा ग्रुप असतोच आमचा, फ्रेंड सोबत यायचं म्हणजे अख्खी रात्र गाजवायचीच असते. मध्ये खेतवाडीतले गणपती, गिरगावातले, आधी कसं चालतच फिरायचो आम्ही सगळे मित्र मित्र, तर पूर्ण बरोबर सकाळ रात्री 8 वाजता घरची आरती झाली की निघालो की पहाटे 6 वाजताच घरी जायचं. सगळे गणपती फिरत फिरत बघत बघत जायचं.
नक्कीच, तुझ्यासाठी खूप महत्वाचं आहे गणेशोत्सव.
हा, 10 दिवस घरी नसतो, इथेच असे गणपतीच बघत असतो आम्ही दरवेळी.
तर आपण पाहिलं की कशा प्रकारे लोकांच्या चेहऱ्यावर गणेशोत्सवासाठी आनंद आहे. लालबागच्या मार्केटमध्ये आहे, प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. खरं तर गणेशोत्सवाला आता अवकाश आहे, मात्र तरीही आतापासूनच या ठिकाणी गणेशोत्सवासाठी, रक्षाबंधनसाठी आणि इतर सणांसाठी देखील या ठिकाणी गर्दी ग्राहकांची पाहायला मिळते आहे. लोक उत्सुक आहेत. काही लोक वयोवृद्ध आहेत, काही लहान मुलं आहेत, मात्र तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह गणेशोत्सवाबाबत किंवा लालबागच्या राजाबाबत, लालबागबाबत सगळं काही सांगून जातो. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.
Awaaz India Mumbai channel की ओर से Ganpati Bappa Morya. हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा। इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटें।
आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट। चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए। सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार। तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर 8828809648 और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें। आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने। सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे। तो देर किस बात की है? गणेशोत्सव 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान। आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ।